काही वर्षांआधीची गोष्ट, 20 डिसेंबर 2014ला दक्षिण मुंबईतल्या वरळी इथे सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियममध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्याचं नाव होतं AIB knockout. या कार्यक्रमात जाहीररित्या अश्लील भाषा वापरण्यात आली होती. या कार्यक्रमात कॉमेडियन तन्मय भट, करण जोहर, रणबीर, दीपिका आणि अर्जुन कपूर सारखे कलाकार सहभागी होते. हा शो 28 जानेवारी 2014ला यूट्यूबवर 3 पार्टमध्ये अपलोड करण्यात आला होता, ज्याची पुढे प्रचंड चर्चा रंगली. सगळ्या स्तरातून या सर्वांवर कारवाई करण्याची मागणी केली गेली. पुढे या सहभागी सगळ्या कलाकारांवर गुन्हेही दाखल करण्यात आले होते. पण आता या शोची आठवण काढण्यामागचं कारण काय? तर आता 8 वर्षांनी पुन्हा एक असा शो यूट्यूबवर ट्रेंड करतोय, ज्याची सध्या सगळीकडे चर्चा रंगली आहे, ज्याचं नाव आहे इंडियाज गॉट लेटंट. नुकतीच या शोमध्ये प्रसिद्ध कंटेंट क्रिएटर रणवीर अलाहाबादियाने हजेरी लावली आणि यात त्यानं एक वादग्रस्त वक्तव्य केलं, यामुळे सगळीकडे खळबळ उडाली. सुसभ्य ओळखल्या जाणाऱ्या रणवीरच्या तोंडी ही भाषा अनेकांना रुचली नाही, यामुळे सगळीकडून आता त्याच्यावर टीकेचा वर्षाव केला जातोय. हे सगळं प्रकरण काय आहे आणि सोशल मीडियावर आता खरंच बंधनं लावायची गरज आहे का, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. समय रैनाचा शो इंडियाज गॉट लेटंट हा सध्या यूट्यूबवर ट्रेंड करतोय. शिवराळ भाषा, अश्लील पातळीवरचे विनोद यामुळे तरुण वर्गात याला चांगली व्ह्युअरशिप मिळते. पण हाच शो आता चांगलाच वादात सापडलाय. नुकतीच या शोमध्ये युट्यूबर रणवीर अलाहाबादियाने हजेरी लावली. त्याच्यासोबत YouTuber Ashish Chanchlani, content creator Apoorva Mukhija आणि इतर अनेक लोक उपस्थित होते. यात त्यानं एक असं वक्तव्य केलं ज्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. या शोमधील ही रणवीर अलाहाबादियाची क्लिप सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आणि ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडिया युजर्सनी या शोवर, समय रैनावर आणि रणवीरवर प्रचंड टीका केली. शिवाय आता या शोमध्ये त्याच्या चुकीच्या प्रश्नासाठी सोशल मीडियावर रणवीरवर मोठ्या प्रमाणावर टीका केली जाते. ट्विटरवर लोक रणबीरबद्दल भरभरून लिहिताना आणि व्यक्त होताना दिसत आहेत. पत्रकार आणि लेखक निलेश मिश्रा यांनीही त्यांच्या ट्विटरवर एक भली मोठी पोस्ट शेअर करत त्याच्यावर टीका केली आहे. त्यात त्यांनी लिहिलंय, आपल्या देशाच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेला आकार देणाऱ्या या विकृत निर्मात्यांना भेटा. मला माहिती आहे की या सगळ्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत आणि या कंटेंटला फॉर अडल्ट म्हणून टॅग देखील केलेलं नाहीये. एखादा मुलगा फोनमधून हे सगळं सहज पाहू शकतो. क्रिएटर्स किंवा निर्मात्यांची कुठलीही जबाबदारी नाहीये. डेस्कवरील 4 लोक आणि प्रेक्षकांमधले बरेच जण त्यावर हसले याचं मला आश्चर्य वाटत नाही. जे असा कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवतात त्यांचा भारतातील अनेक प्लॅटफॉर्म आणि प्रेक्षक प्रचार करतायत. हे क्रिएटर्स अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली काहीही बोलू शकतात आणि त्यातून सुटू शकतात. पुन्हा एकदा तुम्ही आपल्या देशाच्या क्रिएटिव्ह अर्थव्यवस्थेला आकार देणाऱ्या निर्मात्यांना भेटा. एवढंच काय तर सोशल मीडियावर लोक samay raina आणि रणवीर सारख्या युट्यूबर्सवर बंदी घालण्याची मागणी करतायत. तसंच काही युजर्सने PM office आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडे अशा कंटेंटवर बंदी घालण्याची मागणी केली. रणवीर आणि समय यांनी या अश्लील टिप्पणीबद्दल लवकरात लवकर माफी मागावी, नाहीतर FIR नोंदवला जाईल असंही लोक व्यक्त होत आहेत. तर युट्यूबर गौरव तनेजा यानंही समय रैनाला धारेवर धरलंय. असं वाटतं samay raina भारतात यूट्यूब बंद केल्याशिवाय ऐकणार नाही, असं ट्विट त्याने केलंय.
कॉमेडियन samay rainaने सुरू केलेला india's got latent हा शो पहिल्यांदा वादात आहे असंही नाहीये. दीपिका पदुकोणला ट्रोल करणं, अरुणाचल प्रदेशातल्या लोकांबद्दल टिप्पणी करणं अशा कारणांमुळे हा शो चर्चेत आला होता. पण यामुळे कॉमेडीच्या नावाखाली अश्लीलता वाढत असल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. यावेळी रणवीरचं वक्तव्य यासाठी निमित्त ठरलंय. सोशल मीडियावरील सेन्सॉरशिप पाहिजे की नको यावर काही काळापासून चर्चा केली जाते. केंद्र सरकारने काही नियम यासाठी घालूनही दिलेत, पण इन्फ्लुएन्सर्सना सध्या कसलीही सेन्सॉरशिप नाहीये. यामुळे युट्यूबवर शिवराळ भाषेतला कंटेंट मोठ्या प्रमाणावर खपतो आणि हा कंटेंट पाहणारा मोठा ऑडियन्स हा जेन झी म्हणजे शाळा कॉलेजात जाणाऱ्या पोरापोरींचा आहे. पॉडकास्ट क्षेत्रात बाप मानल्या जाणाऱ्या रणवीरनं राजकारण्यांपासून ते मोठ्या आध्यात्मिक गुरूंपर्यंत सगळ्यांना आपल्या शोमध्ये बोलावलं. त्याच्या स्टाईलमुळे तो प्रचंड चर्चेतही आला. पण या शोमध्ये हजेरी लावल्यावर त्याची बदललेली भाषा अनेकांना खुपली आणि हा वाद उभा राहिला. यामुळे आता यावर काही कायदेशीर कारवाई करण्याची मागणी अनेकांनी केली आहे. राजकीय नेत्यांनीही यावर आता आपलं मत व्यक्त केलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही याबाबत कारवाईचे संकेत दिलेत. मला याबद्दल माहिती आहे, पण गोष्टी चुकीच्या पद्धतीने सांगितल्या आणि सादर केल्या गेल्या आहेत. ती क्लिप वैयक्तिकरित्या मी अजून पाहिली नाही. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण जेव्हा आपण इतरांच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करतो तेव्हा आपलं स्वातंत्र्य संपतं. माझ्या मते हे अतिक्रमण चुकीचं आहे. एखाद्यानं त्या नियमांचं उल्लंघन करणं खूप चुकीचं आहे आणि उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई ही केली गेलीच पाहिजे, असं ते म्हणाले. उत्तर भारतीय मोर्चाचे भाजप उपाध्यक्ष निलोत्पल मृणाल यांनीही रणवीर आणि samay raina आणि india's got latent मधील सहभागींविरुद्ध कारवाई करण्यासाठी खार पोलीस स्थानकात तक्रारपत्र दिले. तसंच या शो विरोधात आता तक्रार दाखल करण्यात आली. ही तक्रार मुंबई उच्च न्यायालयाचे वकील आशिष राय आणि पंकज मिश्रा यांनी दाखल केली आहे. मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडे ही तक्रार देण्यात आली आहे आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. या सगळ्या घडामोडींनंतर आता रणवीरने त्याच्या ट्विटर हँडलवरून आपल्या वक्तव्याबद्दल माफीही मागितली आहे. सध्या विनोद फक्त अश्लीलतेबाबत मर्यादित आहेत का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. फक्त प्रेक्षकांचं मनोरंजन करणं आणि व्ह्यूज मिळवणं हे ध्येय आहे की काही नैतिक मर्यादा देखील असायला हव्यात? या वादामुळे भारतात कंटेंट क्रिएटर्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची जबाबदारी काय आहे याबद्दल प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. यामुळे कारवाईची मागणी होती. पण जरी ही कारवाई झालीच तर ती नेमक्या कुठल्या कायद्याच्या आधारे होणार हाही मोठा प्रश्न आहे. कारण सध्या तरी यासाठी शासनाकडून कुठलाही नियंत्रण नाहीये, कुठलाही कायदा नाहीये. यामुळे या इन्फ्लुएन्सर्सकडून या प्रकरणावर काही भाष्य केलं जातं का, किंवा येत्या काळात हे प्रकरण कुठलं वळण घेतं हे पाहावं लागेल. कंटेंट क्रिएटर्सवर नियंत्रण ठेवण्यासाठी आता खरंच कायद्याची गरज आहे का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.